स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढणार, जिल्हाध्यक्ष सागर समदूर. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात जळगाव जामोद येथील विश्रामगृहात जिल्हा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीचे अध्यक्षस्थान पक्षाचे जिल्हाध्यक्ष सागर समदूर यांनी भूषविले. कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून पक्षाचे विदर्भ सचिव गणेश मानकर तर प्रमुख अतिथी म्हणून घाटावर जिल्हाध्यक्ष कारभारी गायकवाड उपस्थित होते. बैठकीचे प्रास्ताविक जिल्हा सहसचिव हिम्मत चव्हाण यांनी केले. मार्गदर्शन करताना गणेश मानकर यांनी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करून पक्षाची ताकद वाढवावी, असे आवाहन केले. यावेळी त्यांनी जळगाव जामोद, संग्रामपूर व शेगाव तालुक्यातील नुकत्याच झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे झालेले मोठे नुकसान शासनाने तातडीने पाहणी करून भरपाई द्यावी. या बैठकीस राष्ट्रीय समाज पक्षाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा ससानेताई ससाने, शहराध्यक्ष विजय राजपूत, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अमर तायडे, राम मैसे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन राम मैसे यांनी केले. जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष व स्थानिक कार्यकर्त्यांची या बैठकीत प्रामुख्याने उपस्थिती होती. मराठी समाचार न्यूज 24 नागेश भटकर, मुख्य संपादक.
अशा या अनेक मुद्द्यावर आम्हाला इथं निवडणूक लढवायची आहे आणि ही निवडणूक लढून या लोकांना त्यांच्या न्याय हक्काची लढाई आम्ही लढणार तर आहोत, पण त्या न्याय हक्काचं जे फलित आहे ते सुद्धा आम्ही त्यांना देणार आहोत. या संदर्भातली आजची ही बैठक आहे. या बैठकीला हिम्मत चव्हाण जे आमच्या जिल्ह्याचे सहसचिव आहेत आणि आज प्रामुख्याने आलेले आदरणीय विदर्भ अध्यक्ष, विदर्भ सचिव माननीय गणेशदादा मानकर, आमचे कारभारी दादा गायकवाड जिल्हा अध्यक्ष घाटावरची ही मंडळी आज इथं आलेली आहे. ही मंडळी आज इथं आलेली.